नमस्कार. आता आपण बोलणार आहोत केंद्रीय राज्यमंत्री असलेले नागरी आणि हवाई उड्डाण जे काय आहे आणि सहकार राज्यमंत्री असलेले पुण्याचे खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या फेसबुक वॉलवरच्या एका पोस्टवर. खरं तर एखाद्या फेसबुक पोस्टबद्दल बोलावं इतके काही विषयांची वानवा आपल्याला नाही, मात्र जेव्हा अशी पोस्ट इतक्या बेजबाबदारपणे इतक्या महत्त्वाच्या आणि क्रुशियल पिरियडमध्ये एक अत्यंत जबाबदार पदावरचा माणूस किंवा त्या माणसाने ठेवलेली भाडोत्री डिजिटल मीडिया टीम असेल त्यांच्याकडून होणं खरं तर गंभीर आहे आणि बेजबाबदार आहे. मला मुरलीधर मोहोळ असतील किंवा पुण्यातील एकूणच जे राजकीय वातावरण आहे ते अत्यंत सेन्सिबल वाटत होतं, अत्यंत जबाबदार वाटत होतं. मात्र ह्या सगळ्या चित्राने ही जी पोस्ट आहे त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचे आरोप करण्यात आलेत किंवा जे बोलण्यात आलेलं आहे किंवा जी जाहिरातबाजी करण्यात आलेली आहे त्याने मात्र मी निराश झालेलो आहे. आत्ता देश युद्ध सदृश परिस्थितीत असताना आणि पोस्ट करणारी व्यक्ती किंवा ज्या व्यक्तीच्या वॉलवरून हे पोस्ट करण्यात आलेलं आहे ती व्यक्ती केंद्रीय राज्यमंत्री असताना खरं तर करायला कामं भरपूर असतात, मात्र अशा पोस्ट करून काय साध्य होतं हा प्रश्न आहे. आपण जर काही पोस्ट पाहाल तर आपल्याला कळेल की केंद्रात आत्ता मोदींचं सरकार आहे आणि जसं मोदींचं सरकार हे कसं देशासाठी चांगले वगैरे, खरं तर आपापलं प्रमोट प्रत्येकाने करावं, आपली लाल करून घेण्यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये, करावं, राजकारणाचा तो एक भाग आहे आणि त्यात काही चूक आहे मी असं म्हणत नाही. मात्र मुद्दा हा आहे की आत्ता काँग्रेसच्या सरकारमध्ये हल्ले झालेत आणि तुम्ही स्ट्राईक केलेले आहेत अशी जाहिरातबाजी करून साध्य काय होतंय आणि यावेळी हे करण्यात काय हासिल आहे मला कळत नाहीये. ज्या पद्धतीनं आपण दोन्ही चार्ट बघा की काँग्रेसच्या काळात कसे हल्ले झाले ते दाखवलंयच, मात्र मोदींच्या काळात कशा सर्जिकल स्ट्राईक केल्या, पण जेवढ्या सर्जिकल स्ट्राईक केल्या, जेवढे हल्ले केले, जेवढे रिप्लाय दिलेत, मला वाटतं ते काय मोदींना सहज असं संध्याकाळी चहा पिताना आलं की काय म्हणत आज पाकिस्तानवरती हल्ला केला पाहिजे बरं का, आज माझा मूड झालाय, असं नाही ना. सांगा ना त्यांना की पुलवामाचा हल्ला असेल, उरीचा हल्ला असेल, हे सगळं आपल्यावरती झालेलं आहे. आणि काँग्रेसवरती टीका करताना मला कळत नाही की प्रत्येक म्हणजे कंदहार हायजॅक भाजपच्याच काळात झालेलं आहे, संसदेवर हल्ला भाजपच्या काळात झालेला आहे, हे आपण कसं काय नाकारतोय, हे आपण कसं काय अमान्य करतोय. त्यामुळे मला या सदर व्हिडिओच्या माध्यमातून फक्त इतकंच सांगायचंय की तुमच्यासारख्या माणसाकडून, जो केंद्रात मंत्रिपदावरती आहे त्या माणसाकडून इतक्या बेजबाबदार विधानाची किंवा बेजबाबदार वागणुकीची खरं तर अपेक्षा आम्हाला नव्हती. बरं, आता हे तुम्ही केलेलं नाही असं जर का तुमचं म्हणणं असेल तर मग तुम्ही भाडोत्री तत्वावरती ठेवलेल्या, पेरोलवरती ठेवलेल्या बरेचसे राजकारणी हल्ली त्यांचा सोशल मीडिया हँडल करण्यासाठी, ते व्यवस्थित काम कार्यरत ठेवण्यासाठी बऱ्याचशा मीडिया टीम्सला, सोशल मीडिया इंटर्न्सला हायर करते. तर ज्या कोणी माणसाने ते केलेलं आहे, ज्या कोणी मुलांनी त्याच्या भाषेवरून त्या पोस्टच्या आणि एकंदर सादरीकरणावरनं वाटतंय कोणतरी 24-25च्या आतला कोणतरी तरुण असेल, ज्याने हे सगळं टाकलेले, कारण बुद्धिमत्ता त्या लेवलची वाटते. मात्र मुद्दा हा आहे की तुमच्यासारख्या जबाबदार मंत्र्याच्या सोशल मीडिया पेजवरनं आत्ताच आरोप प्रत्यारोपांची गरज काय आहे? राहुल गांधी असतील किंवा इंडिया आघाडीमधील सगळे मित्रपक्ष आज जर का सरकारच्या बाजूने उभे आहेत आणि ते म्हणतायत की देशासाठी आपण सगळे एक आहोत, आपण सगळे एक दिल आणि लढू, मग मला कळत नाहीये की तुम्ही कशासाठी खाजवून खपली काढायला बघताय, कशासाठी उगाच जुनी मढी उकरून काढताय. कारण जर का गोष्ट निघाली तर बरीच लांब जाईल. कंदहार हायजॅक असेल, संसदेवरचा हल्ला असेल, लक्षात घ्या, बॉर्डरवरती शस्त्रसंधीचं उल्लंघन होणं वेगळं, मात्र संसदेवरती हल्ला भाजपचं सरकार असताना झालेला आहे. आणि हे सुद्धा लक्षात ठेवा की पाकिस्तानचे दोन तुकडे हे काँग्रेसचं सरकार असताना झालेले आहेत. चर्चेला जर का विषय निघाले तर अण्णा बरेच निघू शकतात, मात्र तुमच्यासारख्या जबाबदार माणसाने या गोष्टींकडे लक्ष न देता कामाकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि ज्या कुठल्या माणसांना तुम्ही तिथे ठेवलेलं आहे सोशल मीडिया हँडल करायला, प्लीज त्यांना सांगा जरा या गोष्टीचं गांभीर्य काय. आपण काही लुटीपुटीची लढाई खेळत नाही आहोत, युद्धसदृश परिस्थिती आहे, तेवढ्या गांभीर्याची मला तुमच्याकडून अपेक्षा आहे आणि तुम्ही ती नक्कीच पूर्ण करताल. धन्यवाद.